veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
त्या चिमुकलीच्या घरी खासदार बळवंत वानखडे यांची सांत्वनपर भेट. अमरावती शहरात पावसाच्या वातावरणात खेळत असताना विजेचा स्पर्श झाल्यानं निवी निलेश दंदे सहा वर्ष चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि वंशिका मोहन लोणकर ह्या आठ वर्षीय मुलीची मुलगी जखमी झाली होती. आपल्या विधानसभा सदस्यपदाचा राजीनामा देऊन अमरावती येथे आगमन झालेले नवनिर्वाचित खासदार यांनी स्वर्गीय निवी निलेश दंदे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. संजय गांधी नगर क्रमांक दोन येथे पाच ते सहा बालिका सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास या परिसरातील दिलीप लांजेवार यांच्या घराच्या छतावर पावसाच्या वातावरणात खेळत होता. अचानक वातावरण बिघडल्यानं विजांचा कडकडाट सुरू झाला आणि अचानक लांजेवार यांच्या घरावर वीज कोसळल्यानं निवी निलेश दंदे, वंशिका मोहन लोणकर यांना विजेचा स्पर्श झाला. या दोन्ही बालिकांना तात्काळ त्यांच्या घरच्या मंडळींनी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचारास्तव दाखल करण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान स्वर्गीय निवी निलेश दंदे हिचा मृत्यू झाला होता. या चिमुकलीच्या मृत्यूने संजय गांधी नगर क्रमांक दोन परिसरात शोककळा पसरली होती. या घटनेची माहिती मिळताच अमरावती लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार यांनी निवी निलेश दंदे या चिमुकलीच्या कुटुंबियांचं सांत्वन करून शासकीय मदत मिळवून देण्याचं आश्वासन केलं. तसेच तात्काळ शासकीय मदतीची प्रक्रिया पूर्ण करण्याबाबत लोखंडे साहेब तहसीलदार अमरावती यांना निर्देशित केलं. तसेच वंशिका मोहन लोणकर या जखमी चिमुकलीची आस्थेनं विचारपूस केली आहे.